हाय फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बघा आपण माझ्या मुलीचा आहे बर्थडे आणि इथे कसे फुगे सगळे फुगून ठेवलेले आहे आणि आपण डेकोरेशन करत आहोत. बघा कसं छान असं माझे जावई डेकोरेशन करत आहे. बघा तुम्ही इथे नात कशी माझी बघा कशी करते, या या करते सगळ्यांना.
एक फुगा इथंच राहिला.
या सगळ्यांनी बड्डेला, आमच्या माऊच्या बड्डेला या सगळे, हे ना, माऊच्या बड्डेला या सगळे. बोलो बोलो सगळ्यांना या या या. तर इथं असं छान असं डेकोरेशन चाललेलं आहे बघा. इंगळे पाय आमचे कसे आहेत बघा. या सगळ्यांनी या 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 आमच्या माऊच्या बड्डेला या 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 सगळ्यांनी या.
हा,
बघू शकता असं आहे माझ्या मुलीचं घर.
काय काय
तर बघा
समोसा वगैरे खायचा आहे का काय?
गरम असले तर खाऊ.
हा, खाऊ गरम असेल तर.
काफी ना लोडेड सा क्वेश्चन है कि
हा, चालेल.
आपको एक अलग आंसर देगा, पर मेरा रास्ता काफी क्लियर था दोस्तों। मैं अपने किचन में इतने सारे जुगाड़ एक्सपेरिमेंट करता था and I felt the need कि मुझे कलनरी कॉलेज जाके अपना कॉलेज कॉलेज में मैंने सीखा how now wow जो होते हैं सूखी dumplings and my mind was
कशी बघते, कशी बघते, काय कळतंय?
हा, काय
उसी तरकीब को लगा के हमने चटनी को एकदम फ्रोजन क्यूब की तरह सेट किया, एकदम आग का बना के चटनी के क्यूब्स को उसके बीचों बीच लगा के इसको अपना कोट करने के बाद ठंडा करके हम डीप फ्राई करें और वो मिलेगी कबाब्स।
नाही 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 काय काय नाही नाही.
अशरफ आपको एक अलग आंसर देगा, पर मेरा रास्ता काफी क्लियर था दोस्तों। I felt the need कि मुझे कलनरी कॉलेज जाके अपना कॉलेज कॉलेज में मैंने सीखा
हां
नको कळतंय.
काय म्हणते? काय काय कळतं तुला? कळतं. सगळ्या मामा मावशांना बोलव, बोलव सगळ्या मामा मावशांना बोलव, बोलव या म्हणावं, या आमच्या माऊच्या बड्डेला या. हां बोल माऊच्या बड्डेला.
काय काय काय
घे घे आता. घे.
मी घेऊ? तर बघा असं हे गेट बनवलंय. तिकडे दोन त्याच्या बाजूचे स्टेप उभे करून ठेवले. आता आपण ह्याचं गेट मस्त असं बनवून बनवणार आहोत.
आलं जे आलं. थांबा थांबा. दाराला मारायचे होतो होय. अरे बापरे.
तर बघा इथे समस्त गेटसाठी बनवलेलं आहे बघा असं दोन साईडचं. आता बघा तुम्ही बघू शकता इथे असं घर आहे मुलीचं. बघा कसं आहे नक्की सांगा.
काय वाजलं?
बघा फायनली असा गेट बनलेला आहे. आता आपण आतमध्ये एंट्री करू.
असं तिकडे ठेवा, पुढे लावून.
खाली लावायचे खाली.
आता हे पटापटा फक्त निकेश.
तर बघा फायनली असा लुक झालेला आहे. नंतर बड्डे साजरा करताना आपण दुसरा व्हिडिओ काढू. तोपर्यंत बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.